नंतर प्रॉमिस कर आधी.
प्रॉमिस करेन.
तू जर पसारा उचलला तरच मी खेळणार.
हो.
हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे शनिवार. सकाळी सकाळी मुलांचं स्कूल होतं, मुलं गेलीत स्कूलला, त्यांचा टिफिन नाश्ता सगळं काही झालं आणि आता भर घरातली बरीच कामं आवरायची. पण त्याआधी ना म्हटलं केस विंचरून घ्यावी, त्याच्यासाठीही आपल्याला वेळ मिळत नाही, कारण की पुन्हा ते आले की त्यानंतर मग पुन्हा त्यांचंच आवरण्याचं काम चालू होईल म्हणून. आणि नाही ते भरपूर पाऊस पडत होता, त्यामुळे मी जरा बाहेर आले आणि एवढी आता हवा सुटली की इतक्या तीन चार महिन्यापासून जितका काही पाऊस पडतोय ना त्यामध्ये कधी थंडी वाजली नाही, जी कधी आजपासून थंडी वाजायला सुरुवात देखील झाली. तर म्हटलं चला स्वतःचं आधी थोडंसं आवरून घेऊया आणि त्यानंतर काय आपल्याला जे काही कामं आहेच करायची ती आपण काही सुटत नाही आणि कामं कधी संपत नाही, मग तो वार कोणताही असो, दिवस कोणताही असो. चला, आणि बरेच हेअर माझे ड्राय झाले, केस वॉश करायचे आहे, पण मग त्याआधी केस वरती बांधल्याशिवाय कामही आपल्याला होत नाही, म्हणून म्हटलं चला केस बांधून घेऊया आणि आपलं नेहमीचं काम आहे त्याला सुरुवात देखील करूया. चला पटापट सगळ्यांचं आवरून दिलं, काढून दिलं आणि त्यानंतर हा सगळा किचन इथं भरलेला आहे, त्यामुळे सगळ्यात पहिले आपण किचन साफ करून घेऊया. त्यानंतर काही फ्रूट्स पण आणलेले होते, तेही तुमच्या तुम्हाला दाखवते. आणि केळी आणलेली आहे. सकाळी सकाळी शिवांशने इथे केळी खाल्ली आणि त्याचं जे होतं ना इथे फर्टिलायझर बनवायला मी ते ठेवले डब्यामध्ये, कारण की त्याला मच्छर होऊ नये. सो चला आता फटाफट हे सगळं तुमच्यासोबत शेअर करते. तर तुमच्याही घरात असाच पसारा होत असेल ज्यावेळेस सकाळी सकाळी एकाच वेळेस दोघांनाही बाहेर जायचं असतं, म्हणजे मुलांना, आणि त्यात लहान मुलं असली की त्यांची आवराआवरी करायला किती वेळ लागतो हे तुम्हाला वेगळं काही सांगायची गरजच नाही आहे. सगळ्यात पहिले तर धुतलेली भांडी मी लावून देते, म्हणजे बाकीची कामं करायला मला जागा होईल. भांडी मी घासली होती, पण दोन तीन भांडी आता जी काही राहिलेली आहे तेवढीच होती, पण किचनवरती भरपूर पसारा झालेला होता. तापलेलं दूध आता थंड झालं होतं, तेही व्यवस्थित फ्रीजमध्ये नाही ठेवलं तर ते संध्याकाळी मला परत तापवावं लागतं, हे एक मोठा टास्क असतो. त्यानंतर फ्रूट्स होते. तर आधीचे चार डाळिंब आहे, पण आणतानाच आहे ना, म्हणजे आमच्याकडे ना इथे नाशिकला एक फ्रूट मार्केट आहे आणि तिथं थोडेसे होलसेल भावामध्ये फ्रूट मिळतात. तर मग मिस्टरांचं नाशिकला येणं जाणं ज्यावेळेस असलं तर त्यावेळेस ते असे भरपूर सारे फ्रूट्स घेऊन येतात, जे की खाणं पण चांगलंच आहे, बघू शकतात मस्त आहे. सो आता फ्रूट्स मी इथे लावून ठेवते आणि ना पावसाळ्यात भूक पण जास्त लागते आणि मुलांना आता आज उद्या सुट्टी आहे, तुम्ही बघू शकता दिवसभरात हे असं आमचं खाणं चालूच असतं. सो ती एक गोष्ट चांगली आहे.
इतके सगळे फ्रुट्स आहे, याला मी व्यवस्थित जागा करते आणि मग ते ठेवते. आणि ना पावसामुळे ना बरेच चाचण्या वगैरे असतात, त्यामुळे ते झाकून ठेवलेली बरी आणि मुलांना सांगावं लागतं इथे तर ठेवली नाही तर आहे ना झाकल्यामुळे ना कोणती गोष्ट कुठं ठेवली हे लक्षात राहत नाही आणि दिसलं तरच माणूस खातं असं आहे. पण सांगून देते की उगाच किडे बसण्यापेक्षा ना तर इथे फ्रूट्स ठेवलेले आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही खाऊ शकतात. आणि बाकीचं तर आपल्याला कट करूनच द्यावं लागतं, पण केळी ही अशी एक गोष्ट आहे ना ती मुलं न सांगता कधी खाऊन टाकतात ते कळत पण नाही. असो त्यांच्यासाठीच आहे आणि काहीतरी अशी गोष्ट पाहिजे की ते त्यांना स्वतःहून खाता आली पाहिजे. चला, भांड्याची जी जाळी होती ना तीही घासून काढली, बरेच दिवस झाले होते आणि गॅस चालू असताना ती अशी मी बाजूला ठेवते, त्यामुळे फोडणीचं वगैरे तेही त्याला चिकट पडतंच त्याच्यावरती. आज भांडी कमी होती आणि घरातही कोणी नव्हतं ना, त्यामुळे मला माझ्या मद मनाप्रमाणे कामं इथं करता येत होती. दोन चारच भांडी होती ती घासून घेते आणि त्यानंतर मग पुन्हा जे काही अजून सं संध्याकाळ दुपारचं आपलं जेवण बाकी आहे बनवायचं तेही मला इथं बनवायचं होतं, कारण की सकाळी फक्त नाश्ता आणि टिफिन त्यांचा दिला होता आणि आज सगळेच लवकर घरी येणार, त्यामुळे जेवणही म्हटलं गरमागरमच करूया, कारण की बाहेर इतका पाऊस पडत असताना गरमागरम खायला मजा येते. चला, किचन नंतर क्लीन करणार आहे, पण सध्या फक्त थोडंसं पुसून घेते आणि त्यानंतर मग आपलं जे काही रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. आज ना शनिवार आहे आणि सगळे गेले शाळेमध्ये, म्हणजे शिवांश अनु दोघांची आज सकाळची स्कूल आहे, ते गेले स्कूलला आणि त्यामुळे काय होणार आहे आज येणार बारापर्यंत घरी आणि मग दुपारचं सगळ्यांचं जेवण, मिस्टर पण घरी आहे आणि मग आमच्या सगळ्यांचं जेवण एकत्र होईल म्हणून मी आज पावभाजीचा बेत केला. पण पावभाजी आमच्याकडे अशी बनते की पावची भाजी तर बनते पण पाव आम्ही कधीतरी आणतो. आता पाव नाही आहे, मी चपाती करणार आहे त्याच्यासोबत, ती पण तूप लावलेली, खूप पातळ आणि तूप लावलेली, जशी आम्ही चहासोबत खातो तशी चपाती आम्ही पावभाजीसोबत खातो, जी की खूप मस्त लागते, मुलंही आवडीने खातात. सो आता तेच आहे, कारण की चपाती गरम गरम पाहिजे आणि ज्यावेळेस सगळे एकत्र असतात ना त्याच वेळेस ही गोष्ट जमू शकते. सो चला आता याची प्रिपरेशन करून घेऊया, ते येईपर्यंत भाजी तर मी रेडी करणार, पीठ मळून ठेवणार आहे आणि त्यामुळेच हा तवा धुतला नाही, कारण की मला अजून पोळ्या करायच्या बाकी आहे. सो फटाफट प्रिपरेशन करून ठेवूया, म्हणजे मुलं आले की त्यानंतर गरमागरम आपण जेवायला बसूया.
सो कुकरमध्येच आधी सगळं काही करण्यासाठी मी लावणार आहे. आणि असं पण भाजीला काही नव्हतं ना, सगळ्या भाज्या थोड्या थोड्या उरलेल्या आहेत, जसं की आपण टिफिनला देतो. मग एक शिमला मिरची उरली आहे, थोडासा फ्लावर उरला आहे आणि एक दोन बटाटे आहे आणि उद्या संडे आहे त्यामुळे उद्या भाजीपाला येणारच आहे. म्हणून या सगळ्यांची मिळून एक मिक्स भाजी, मग तिच्यामध्ये पावभाजीचा मसाला टाकला की छान अशी पावभाजी रेडी होते. आणि मस्त प्रॉपर कांदा, त्यानंतर वरतून कोथिंबीर आणि भरपूर सारं चीज घालायचं आणि क्रिस्पी तूप लावलेली चपाती. तुम्ही पाव खाणं पण विसरून जाल, एवढी सुंदर ही पावभाजी लागते. सो चला, हाच आता इथे आमचा प्रयत्न आहे. तर इथे सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून कट करून घेतल्या, थोडंसं बीट पण घातलं त्यामुळे कलर आला, हळद घातली आणि मीठ घालायचं इथे विसरले आणि कुकर लावून दिला. चला छान अशा भाज्या शिजल्या, कांदा टोमॅटो व्यवस्थित कट केलं, अद्रक लसूणही मस्त बारीक केलेलं आहे. आता मस्त कढईत फोडणी देते आणि मस्त अशी भाजी झाली पाहिजे. भाजी छान असेल ना तर मग चपातीसोबतही खायलाच मज्जाच येणार आहे. तर तेल गरम झालं आहे, त्यामध्ये जिरं टाकायचं. आता ही पद्धत माझी आहे ती पावभाजीची, ती माझी असणार आहे, कारण की प्रत्येकाची पावभाजी करण्याची पद्धत ही वेगळी असते. सो चला इथे तेल घालूया. तेल छान तापलं की त्यामध्ये जिरं आणि त्यानंतर जी काही आपण आलं लसूणची पेस्ट केलेली आहे, तर माझ्याकडे पेस्ट नव्हती पण मी वाटीमध्ये छान असं ठेचून घेतलं आणि ती घातलं. भरपूर आलं लसूणची पेस्ट घातली ना की पावभाजीला टेस्टही छान येते. याआधी मी कधी तुमच्यासोबत शेअर केली असेल किंवा नसेल मला माहीत नाही, पण आता करते आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मेन म्हणजे ना व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तू व्हिडिओज कसे वाटत आहेत काय ते, कारण की तुमच्या एका लाईकने आणि तुमच्या एका मोटिवेशनने, तुमच्या कमेंटने मला खूप छान मोटिवेशन मिळणार आहे, जेणेकरून मी अजून छान छान व्हिडिओज जे आ काही आहे ते तुमच्यासमोर तुम्हाला तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करेल. चला इथे मी कांदा पण घातला होता. कांदा छान परतला की त्यानंतर टोमॅटो घालायचा आहे. आणि ज्या काही भाज्या भाज शिजवलेल्या होत्या मी ते कुकरला शिजवलेल्या, त्याचं पाणी मी आधी बाजूला काढलं, कारण की पाण्यामध्ये डायरेक्ट स्मॅश कराय करताना ना भाज जी काही आपली भाज्या आहेत त्या एकसारख्या स्मॅश होत नाही आणि माझ्या मुलांना ना एक एकत्र वेगळं एकसारखं स्मॅश झालेलं आवडतं, मग एक जास्त एक कमी असं त्यांना चालत नाही.
तर त्यांना त्या एकतर त्यांना काही भाज्या आवडतात, नाही आवडत, पण पावभाजीमुळे त्या भाज्या त्यांच्या पोटात जातात म्हणून त्या एकसारख्या एकजीव करून घेतल्या. आणि त्यानंतर हा घातलेला आहे पावभाजी मसाला, जो की दहा रुपयाला मिळतो सुहानाचा, कारण की कधीतरी बनवतो त्यामुळे मोठं पॅकेट मी आणत नाही, दहा रुपयाचा एक सॅशे आणायचा, तेवढ्या वेळापर्यंत यूज करायचा, विषय संपला. नेक्स्ट टाईम नवीन आणि फ्रेश मसाला आपल्याकडे येतो. त्यानंतर लाल तिखट, लाल मिरची पावडर, त्यानंतर हळद. इथे मी धना पावडर च्या ऐवजी मोरिंगा पावडर वापरते. स्किप करू शकता तुम्हाला आवडत असेल, पण मी प्रत्येक याच्यामध्ये मोरिंगा पावडर ही वापरते म्हणजे वापरतेच आणि त्याची आता सवयही झाली आहे. बघू शकतात भाज्या खूप छान पद्धतीने एकजीव झाल्या होत्या आणि छान आता मसाले वगैरे घातले त्यामध्ये, या काही ज्या भाज्या होत्या त्या घातल्या आणि पंधरा मिनटासाठी ना खूप छान पद्धतीने एकदम लो गॅसवरती याला शिजवायचं आहे. झाकण ठेवून खूप छान पद्धतीने भाजी शिजते. चला आता सगळे घरी आलेत आणि आता मस्त बघू शकतो इतकी पातळ कागदासारखी चपाती इथे क लाटून घेतली आणि तूप लावून खमंग अशी भाजायची आहे, जेणेकरून ही चपाती ना इतकी मस्त लागते ना, पावासारखी क्रिस्पी अगदी झाली पाहिजे. सो चला तर क्रिस्पी चपाती आणि भाजीमध्ये भरपूर असं किसलेलं चीज अशी पावभाजी खाल्ली आणि त्यानंतर सगळे आम्ही झोपलो. दुपारची छान झोप झाली. त्यानंतर चहा घेतला, भांडी वगैरे किचनवर पसारा आज तसाच होता आणि क कधीतरी ना असं होतंच ना की आपण सगळं न आवरताच झोपतो. चला इथे हा सगळा पसारा बघून तर आता झोप उडाली आहे, काम आवरायचे, पण आधी याच्यासोबत खेळतो आणि याचं खेळणं झालं की मग एकदा आवरायला सुरुवात केली की केली, कारण की पाऊस पडत असला की आपल्याला घरात हे असं काहीतरी लोळूनच राहायला आवडतं. तुमच्यासोबतही असं होत असेल.
चला बाहेर भरपूर पाऊस पडतोय ना, त्यामुळे आम्ही सगळे इथे झोपलेलो होतो. अंथरूण तुम्ही बघू शकतात वरती खाली सगळीकडे आहे. आणि आता पण पाऊस पडतोय. चहा घेतला आणि आता एकदा थोडंसं मुलांसोबत खेळूया आणि नंतर हा सगळा पसारा आम्हाला परत आवरायचा आहे. मग शिवांश उचलणार ना पसारा नंतर? प्रॉमिस कर आधी.
प्रॉमिस करेल.
तू जर पसारा उचलला तरच मी खेळणार.
हो.
काय
प्रॉमिस करणार.
काय प्रॉमिस करणार?
खेळी उचलेला.
नक्की?
नक्की. गाडी द्यायची होती का फक्त?
हो. फाय.
तू तू कुठं आली? इथंच.
फाय.
परत मी
फायने बाहेर नाही, सिक्स पडल्यावरच बाहेर येतं.
वाव, बाहेर आला रे इथं.
हा.
फाईव्ह. काउंट करायचं. One two three four five. Oh my god, oh my god. Six. परत खेळ. Three one two one.
One.
इथं होता ना, मग इथून one two three.
One two three four five six. इथं आलं.
लगेच तीन याच्यातच सिक्स झाले का तुझे?
थांब थांब थांब, इथं पण आलं.
ओके, आता खेळू का?
हो.
अरे तू पडू तर ते लगेच उचलतो पण आहे.
पडत पडली ना.
तिथं नाही पाडायचं रे मग.
एक एक पडला.
हा दे एक दे.
थांब थांब, एक.
हम्म.
आता तू.
ओ सिक्स.
पाच.
सरक. Four one two three four four.
इथं आलो मी.
इथे फोर. ए एकदाच six.
Six पडले.
One two three four five six.
मी इथं आलो तुझ्या जवळ.
परत वन टू सिक्स दे ना.
वा. मग.
अरे वा, डायरेक्ट तुझ्या घरात.
हो.
काय हो?
चार. एक.
चार आहे ते. ते चार आहे.
चार. चार नाही आहे.
ते तीन आहे.
तीन तीन.
तीन आहे का?
सुवाली.
हा.
सुवाली.
पळ. सिक्स पडले आणि तुझी गाडी एवढी पळाली. बापरे, काय कसं तुझ्यासोबत कोण खेळेल शिवांश?
ये ये आयडिया लय जोरात आहे.